जनावरांना डांबून अवैध वाहतूक करणाऱ्या पिकअपवर परळी परळी महाविद्यालयासमोर पोलिसांनी कारवाई केली आहे. सदर घटना दिनांक पंचवीस जून रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान परळी शहरातील परळी महाविद्यालयासमोर रस्त्यावर घडली आहे. या प्रकरणी आज दिनांक सव्वीस जून रोजी बुधवारी परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये सकाळी अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिकअप क्रमांक एम एच चौवेचाळीस ऐंशी अठ्ठावीस या क्रमांकाचा पांढऱ्या रंगाचा पिकअप असून आणि त्यामधील जनावरे पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत जनावरांना डांबून कोंबून त्यांचा छळ करत वाहतूक केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन ही कारवाई केली आहे. सदर पिकअपमध्ये दोन गाय, एक म्हैस आणि एक वासरू असे जनावरे आहेत. यांना डांबून वाहतूक केली जात होती. यामध्ये अफरोज फिरोज खान वय वीस वर्ष असे त्या पिकअप चालकाचे नाव आहे. तसेच अफसर खान युसुफ खान वय पासष्ट वर्ष यालाही अशा दोघांना पोलिसांनी ताब्यात घेत जनावरेही जप्त केली आहेत. याचा पुढील तपास परळी शहर पोलीस हे करत आहेत.